माझं हे गाणं आहे जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले एक गाणं. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. प्रेमाची नाही आता वाट, वाटे दुखाची वाट. जीवन भयावह झाले, जीवन भयावह झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. संकट सुधरू देईना, समस्या अडचणी दूर होईना. संकट सुधरू देईना, समस्या अडचणी दूर होईना. मन शांत होईना, सुंदर जीवनाची वाट सापडेना. जीवन गंजून गेले, जीवन गंजून गेले, जीवन गंजून गेले, जीवन गंजून गेले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. चांगले वागले, विचार छान ठेवले तर ते कोणाला पचेना, ते कोणाला पटेना. चांगले वागले, विचार छान ठेवले तर ते कोणाला पचेना, ते कोणाला पटेना. सहकार्य कोणाला केले तर, सत्य कोणाला पटवून दिले तर कोणाला ते पटेना, कोणाला ते सहन होईना. जीवन माती माती झाले, जीवन माती माती झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवनात रस उरला नाही, जीवनात अर्थ राहिला नाही. जीवनात रस उरला नाही, जीवनात अर्थ राहिला नाही. मजा हरून गेली, मौज पळून गेली, सुकून राहिला नाही. जीवन असह्य झाले, जीवन असह्य झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जगावे चांगले तर कुणी जगू देईना, राहावे चांगले तर कुणी राहू देईना. जगावे चांगले तर कुणी जगू देईना, राहावे चांगले तर कुणी राहू देईना. प्रसन्न आनंद चेहऱ्यावर टिकेना. जीवन खडतर झाले, जीवन खडतर झाले, जीवन खडतर झाले, जीवन खडतर झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. प्रेमाची नाही आता वाट, वाहते दुखाची वाट. <clears throat> जीवन भयावह झाले, जीवन भयावह झाले, जीवन भयावह झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. जीवन ओझे झाले, जगणे आता कठीण झाले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.